Maharashtra G B S news चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. बघूया सविस्तर बातम्या. आरोपीला व्ही आय पी ट्रीटमेंट देण्याची योजना नव्या स- राज्य सरकारने आणली. आणखी लोकांना आरोपी होण्यासाठी उत्सुकता वाढली पाहिजे, असा आरोप ओबीसी नेते नवनाथ आबा वाघमारे यांनी राज्य सरकारवर केलाय. खोक्याला व्ही आय पी ट्रीटमेंट मिळणार आहे, प्रशांत कोरटकरला सुद्धा मिळणार असल्याचं सांगत आरोपी नाराज झाले नाही पाहिजे, आरोपीला व्ही आय पी ट्रीटमेंट देण्याचे मुख्यमंत्र्यांनी ठरविले असल्याचा गंभीर आरोप नवनाथ आबा वाघमारे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर केला. प्रशांत कोरटकर यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. कोरटकर यांना पाठीशी घालण्याचे काम राज्य सरकारमधील प्रमुख करतायत. राज्यात कबरी काढून अशांत करण्याचे काम सुरू करू नका, राज्य जोडण्याचे काम करा, असा सल्ला नवनाथ आबा वाघमारे यांनी जरांगे पाटील आणि छत्रपती संभाजीराजेंना दिलाय. राज्यात अनेक अडचणी आहेत, ते सोडवण्याऐवजी कबरीचा वाद झुलवीत असतील तर त्यांच्यासारखे बिनडोक कोणीच नाही, असं म्हणत असं मला वाटतं, असं देखील नवनाथ आबा वाघमारे यांनी महाराष्ट्र जीबीएस न्यूजशी बोलताना सांगितले. याचा आढावा घेतलाय गणेश सातपुते यांनी. बघूया पुढील प्रमाणे त्यांच्या प्रतिक्रिया.
व्हीआयपी ट्रीटमेंट भेटत असल्याचे देखील समजते.
आजकाल या नव्या सरकारनं काय केलंय, नवीन योजना आणली, जेवढे आरोपी असतील त्यांना व्हीआयपी ट्रीटमेंट द्यायची, म्हणजे राज्यामध्ये आणखी आरोपी होण्यासाठी उत्सुकता वाढली पाहिजे लोकांना. खरं तर आता वाल्मिक कराडांच्या बाबतीत सुद्धा अशा बातम्या आल्या की त्याला व्हीआयपी ट्रीटमेंट मिळाली, त्यावेळेस अनेक जणांनी त्यामध्ये राजकारण करण्याचं काम केलं. त्याचप्रमाणे आता खोक्याला व्हीआयपी ट्रीटमेंट मिळत आहे. त्यानंतर आता कोणते कोरटकर वगैरे त्यांना पकडले, त्यांना सुद्धा नक्कीच व्हीआयपी ट्रीटमेंटच मिळणार, कारण की या मुख्यमंत्र्यांनी ठरवलंय की आरोपींना व्हीआयपी ट्रीटमेंट द्यायची, म्हणजे आरोपी कुठलेही नाराज नाही राहिले पाहिजे, त्यांना असं आवाज जसं एखाद्या व्हीआयपी हॉटेलमध्ये राहिल्यासारखं जेलमध्ये राहता आलं पाहिजे आणि राज्यामध्ये जेलची जागा कमी पडली पाहिजे, इतके आरोपी तयार झाले पाहिजे.
प्रशांत कोरटकरला जे आहे काल तेलंगणामधून अटक झाली, राजवाडा पोलीस स्टेशनला आले, परत आता वैद्यकीय तपासणी करून त्यांना देखील कोर्टात हजर करण्यात येणार आहे.
आता प्रशांत कोरटकरांना तर काय, त्यांचे जे त्यांनी कृत्य केलं, त्यांची जी चूक असेल त्याच्यावर चांगली कठोरात कठोर कारवाई केली पाहिजे, परंतु त्यामध्ये मला नाही वाटत त्यांच्यावर कठोर कारवाई होईल, कारण की त्याला पाठीशी घालण्याचं काम नक्की होईल. कारण की काय होतं की आपलं परत हे सगळं राज्यामध्ये सुरू आहे सध्या, काही लोकांना चांगला न्याय, काही लोकांना वेगळं असं राज्यामध्ये सुरू आहे. त्याप्रमाणे मला वाटत नाही कोरटकरांना पाहिजे तशी शिक्षा होईल म्हणून.
नाही, प्रशांत कोरटकरांना कोण पाठीशी घालते?
नक्कीच राज्य सरकारमधलेच प्रमुख लोक आहेत ना, त्यांना पाठीशी घालणार आहे. प्रशांत कोरटकर राज्य सरकारचेच लाडके आहेत. राज्य सरकार कुणाचं आहे, राज्य सरकार आपल्या सर्वांचं जरी असलं परंतु प्रशांत कोरटकर सारख्या लोकांना पाठीशी घातलं नाही पाहिजे. राज्य देश म्हणजे कुठेतरी वाद वाढवण्याचं काम करतात अशा लोकांना कोणीशी पाठीशी नाही घातलं पाहिजे. परंतु राज्यात चुकीचे कामं चाललेत, कुठेतरी कोणी काही मुद्दा काढतं, कोणी काही, म्हणजे राज्यामध्ये वाद निर्माण करण्याचे कामं सुरू आहेत.